विद्यार्थ्यांना फार्मसीचा अभ्यासक्रम व अभ्यासक्रमाव्यतिरिक्त प्राथमिक आरोग्य केंद्राची माहिती व्हावी या उद्देशाने पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाने शेल पिंपळगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिली. बघूयात या संदर्भातील ही बातमी. लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व महाविद्यालयाचे प्राचार्य व लोकसेवा प्रतिष्ठानचे शिक्षण विभागाचे संचालक प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाने शेल पिंपळगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी फार्मसीच्या अभ्यासक्रम व अभ्यासक्रमाव्यतिरिक्त प्राथमिक आरोग्य केंद्राची माहिती घेतली. डॉक्टर साईनाथ मानकरी यांनी विद्यार्थ्यांना प्राथमिक आरोग्य तपासणी विभाग, औषध विभाग, प्रयोगशाळा विभाग, संगणक कक्ष, शस्त्रक्रिया विभाग, लसीकरण कक्ष इत्यादी स्वतंत्र विभागाची माहिती दिली. या भेटीचं आयोजन मंगेश जगताप यांनी केलं, तर प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका प्रियंका व्यवहारे, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका पूनम गवारी व शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, गणेश साखरे, चेतना कदम, अतुल घोडके, रोहिणी शिंदे यांनी विशेष सहकार्य केलं.